कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात सांगायसारख्या नसत्या. तर मला एका दादाच्या कमेंट येते, पण चांगलेच बोलते ते, खूप छान बोलतात नेहमी मला, आणि मी त्यांच्या कमेंट वाचते नेहमी, चांगलंच बोलतात ते. ते म्हणतात तुम्ही व्हिडिओ बनवता खरं, पण तुमच्या चेहऱ्यावरती असं प्रसन्न मन नसतं, हसत नाही तुम्ही जास्त, म्हणजे एक बनवता म्हणून बनवता. तर हो दादा, तसंच आहे. हां, तुम्ही म्हणता ना ते बरोबर आहे. मी असं एक खुशी मनातून, म्हणजे असं एक अशी खुशी वाटत नाही मनातून, टेन्शन येतं. टेन्शन कशाचं येतं सांगू तुम्हाला? नवऱ्याची तब्येत ठीक नसते. आज किती आठ दहा वर्ष झाले ते घरातच असते. तर कामाचा लोड एकटीवर पडतो, घर एकटीने चालवायचं असतं. घरात काय म्हणून लागत नाही ना, आपलं स्वतःचं घर नाही दादा, हां, भाड्याने राहायचं, सगळं एकटीने हँडल करायचं. पोरगा आता कामाला लागलं आहे, मोठं पोरगा, हां, आणि त्याला काय आपण पूर्ण पगार थोडी मागू शकतो, नाही मागू शकत. माझं नाही तशी सवय, तो जेवढं देतो तेवढं त्यात समाधान राहायचं, प्रत्येक गोष्टीत समाधानच राहायचं, मला असं वाटतं. मग ह्या गोष्टीचं काय होतं, टेन्शन येतं मला, घर चालवायचं, भाडं द्यायचं. आणि ते व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणतात चेंज करून टाका, हां, असं मनातून असं म्हणजे एक अशी खुशी नाही आहे, टेन्शन असतं. पण काय सांगायचं कोणाला, मी माझ्या स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा कधी सांगत नाही माझं टेन्शन. का जर मी त्यांना टेन्शन सांगितलं तर त्यांना जास्त टेन्शन येईल, जास्त परत आजारी पडते ना, ह्याच्यामुळं मी त्यांना पण टेन्शन सांगत नाही. माझं टेन्शन मीच हँडल करते, खर्च, टेन्शन सगळं मीच हँडल करते. त्यात काय असतं, सपोर्ट करणारं कोणी असलं ना काही वाटत नाही. एक मनातून असतं, अरे हा चल माझ्याकडं आज काय नाही तर मला सपोर्ट करणारं कोणीतरी आहे असं वाटतं. हां, आई वडील नसताना, आई वडील असल्यावर वेगळी गोष्ट, ते पण काय असून नसल्यासारखे आहेत, तरी पण मी नाही त्यांना मागायला जात की त्यांना बोलायला जात नाही. माझं जसं असेल तसं, हां, जसे दिवस निघते तसे काढायचे. लागले आता पोरगं कामाला, तर हां, सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत, काही गोष्टीला वेळ काळ असतो, वेळेनुसारच सगळ्या गोष्टी होत्यात. काय म्हणतात ना, कर्माचे भोग म्हणतात ना, तशी गत आहे. पण चला, जे आहे ते चांगलंच आहे. आज ना उद्या दिवस पडले होते ना, म्हणून माझ्या चेहऱ्यावरती आनंद नसतो कधी, टेन्शन येतं. तुम्ही बोललात ते बरोबर बोललात.
आणि तुम्हाला एक सांगू का, काही गोष्टी अशा घडतात ना, चांगल्या चांगल्या लोकांसोबतच अशा गोष्टी घडतात. खरंच मी कोणाबद्दल, घरातल्यांबद्दल, बाहेरच्यांबद्दल कधीच कोणाला मी असं वाईट बोलत नाही की खोटे कपटेपणात बोलत नाही, कधीच नाही कोणाला. आणि मनातून पण नसतं कोणाबद्दल खोटे कपटे पण माझ्या. पण तरी पण काय म्हणतात ना, जाऊ द्या, बस देवाला एकच मागते, आपला साथीदार व्यवस्थित असत. नवऱ्याला बरं लागलं ना, बस झालं. पण माझ्या बाबतीतच सगळ्या गोष्टी अशा का घडतात मला तेच समजत नाही. पहिल्यापासून आईवडील नव्हते, कोणाचा सहारा नव्हता. एकूण तिकून दाजी पहिले काम करायचे, चांगल्या कामाला होता माझा नवरा. पण ते काय काय म्हणतात ना, काय बोलायचं आणि काय म्हणायचं. त्याच्यासाठी एक कुणीतरी एक एक रक्ताचं नातं असलेलं लय वेगळी गोष्ट असते. नाही तर त्याला काय करणार, विलाज नाही ना. काही गोष्टीचं वाईट वाटतं, टेन्शन येतं, असं वाटतं कुठंतरी असं सात आठ दिवस जाऊन राहावं शांतपणे. तुम्हाला माहिती, माझं जसं लगीन झालं आहे ना तसं मी अजून घराच्या बाहेर पडले नाही कुठं कुठं. म्हणजे कामधंदा करते की नातेवाईकाकडं की आईच्या नातेवाईकाकडं, कधीच नाही. माझ्या नवऱ्याला तब्येत ठीक नाही आता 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 तर त्यांना सोडून जातच नाही कुठं. पण आपलं जसं आहे तसं चालत राहायचं. कोणाला सांगून आणि काय होऊन काही फायदा नाही. लोकांना गंमत उडवणारे असतात, गंमत बघणारे लोक असतात. त्याच्यासाठी कोणाला काही सांगू पण नाही सगळ्या घरातल्या गोष्टी. माझा स्वभावच असा आहे.